विधानसभा निवडणुकीचा निकाल लागणार आणि पुन्हा सुरू होणार. काय डोंगर, काय झाडी, काय हॉटेल, सगळं कसं वक्के. कारण ही लोकशाही आहे. पण इथे निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींचा घोडेबाजार चालतो. ध्येय असतं फक्त सत्ता स्थापनेचं, मुख्यमंत्री पदाचं आणि मंत्रीपदाचं. मग सुरू होतो महत्त्वाच्या खात्यांसाठी अट्टहास आणि बाजार. आपल्या पक्षातून निवडून आलेले उमेदवार निवडून आल्यानंतर आपल्या पक्षाशी प्रामाणिक राहतील का नाही याची शंका भेडसावत असते पक्षांच्या श्रेष्ठींना. त्यामुळे मग आपले नवनिर्वाचित लोकप्रतिनिधी एकत्र ठेवण्याची, त्यांच्यावर लक्ष ठेवण्याची, त्यांची बडदास्त ठेवण्याची धडपड सुरू होते. या नव्या उमेदवारांनी दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांच्या संपर्कात येऊ नये आणि त्यांची काही मिलीभगत होऊ नये यासाठी मग हे राजकीय पर्यटन सुरू होतं. आणि मग या नव्याने निवडून आलेल्या नेत्यांची एवढी सरबराई केली जाते आणि त्यांची इतकी चंगळ होते, मग त्यांच्या तोंडातून आपोआप शब्द बाहेर पडतात, काय डोंगर, काय झाडी, काय हॉटेल, एकदम कसं ओके. नमस्कार, मी Nita Dev. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. लोकशाहीचा खरा उत्सव मग सुरू होतो. राज्यातून परराज्यात फिरत ही मंडळी थेट विधिमंडळात बहुमत सिद्ध करण्याच्या दिवशी प्रवेशतात. तोपर्यंत त्यांच्याबरोबर मंत्रिपदापासून महामंडळापर्यंत सर्व काही बोलणं झालेलं असतं. आता महाराष्ट्रात सुद्धा याच प्रकारची पुनरावृत्ती घडेल. दोन हजार बावीस साली जसं सत्तांतराचं महानाट्य घडलं, त्याचप्रमाणे या निवडणुकीचा निकाल देखील राजकीय पक्षांची कसोटी पाहणारा ठरेल असा अंदाज आहे. कारण यंदा राज्यात सहा प्रमुख पक्ष आहेत. प्रत्येक पक्षाला सत्ताधारी व्हायचे, प्रत्येक पक्षाच्या नेत्याला मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडतायत. अनेकांनी अगोदरच आपल्याला मुख्यमंत्री करण्यासाठी आमच्या तमक्याला निवडून द्या असं आवाहन मतदारांना केलं आहे. त्यामुळे मग पक्षश्रेष्ठींच्या परवानगीची आणि पक्षांतर्गत एकमताची गरजच नाही असं या महत्वाकांक्षी नेत्यांना वाटतं. अहो, हेच तर खरं राजकारण. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. प्रत्येक पक्षाचं सत्ताकारण हेच उद्दिष्ट आहे. लोकसेवेची वगैरे वचनं, आश्वासनं, जाहीरनामे हे फक्त निवडणुकीपुरते असतात. निवडणुका झाल्या की मग सुरू होतो पदांच्या संगीत खुर्चीचा खेळ. यावेळी तर भलतंच त्रांगडं आहे. एकाच नावाचे दोन दोन पक्ष एकमेकांसमोर उभे ठाकले होते. आता पाहायचंय कोण बाजी मारतंय. सध्या सत्तेची ही स्पर्धा एवढी वाढली आहे की सर्व अपक्षांवर सर्व पक्षांचा डोळा आहे. त्यामुळे आमदारांची अशी ही पळवापळवी सुरू होईल.
महाराष्ट्राचं सत्ताकारणाचं नवं महाभारत दोनच दिवसात सुरू होऊन संपणार आहे, कारण सव्वीस तारखेला विधानसभेची मुदत संपून नव्या सरकारला सत्ता ग्रहण करायची आहे. त्यामुळे आत्तापासूनच सुरू आहे संभाव्य विजयी उमेदवारांची चर्चा आणि सल्ला मसलत. पाहुयात कोण कोणाच्या गळ्याला लागतो ते. दोन हजार एकोणीस साली राज्यात अवतरलेली महाविकास आघाडी आजपर्यंतचा राज्याचा इतिहास बदलणारी ठरली, तर दोन हजार बावीस साली सत्तेवर आलेली महायुती नवा इतिहास घडविणारी ठरली. त्यामुळे यावेळी सरकार स्थापन करताना कोणती समीकरणे उदयास येतील याचा अंदाज कोणताच राजकीय ज्योतिषी बांधू शकणार नाही. त्यासाठी वाटच पाहावी लागेल. तेवीस नोव्हेंबर नंतरच्या घडामोडींबद्दल आपल्याला काय वाटतं ते माझ्या Barshi Today YouTube चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की पाठवा आणि यासाठी पाहत रहा फक्त Barshi Today YouTube channel. Like, subscribe, share.